नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजा असाल. तर मित्रांनो, आज आहे माझा मित्र कुणाल, त्याच्या बहिणीची ह हळद आहे गौरीताईची आणि आपल्या आपटेवाडीमध्येच आहे हळद. तर तिथं मस्त की आपला सागरचा शो आहे आणि शो पण एकदम तडकेबाज होणार आहे. तर मित्रांनो, आता न का वेळ करता तिकडेच आता भेटूया आपण. तर चला मित्रांनो.
सुस्वागतम सुस्वागतम. आलेल्या सर्व पाहुण्यांचे चौधरी परिवारातर्फे सहर्ष स्वागत. गौरी विश्वनाथ चौधरी या ताईच्या हळदीचा कार्यक्रम आज इथे आपण सादर करणार आहोत. तरी आलेल्या सर्व पाहुण्यांचे पुन्हा एकदा चौधरी परिवारातर्फे सहर्ष स्वागत. लोकगीत, कोळीगीत आणि हळदी गीतांचा धमाल नजराणा आम्ही तुमच्या समोर पेश करतोय. कुणाल जाधव प्रस्तुत ऑर्केस्ट्रा छकडेवाल्यांचा छकडेवाल्यांचा.
भाऊ कशात कम नाही र, प्रवीण भाऊ कशात कम नाही र. आमच्या प्रवीण भाऊ राऊतच्या लई नावात दम हाय र. आमच्या प्रवीण भाऊ राऊतच्या या नावात दम हाय र. ए ए ए ए अरे कोण रे आला यो बदलापूरवाला, ये कोण रे आला यो बदलापूरवाला, कशात कम नाही र भाऊ, कशात कम नाही र. आमच्या प्रवीण भाऊ राऊतच्या लई नावात दम हाय र. आमच्या प्रवीण भाऊ राऊतच्या हे नावात दम हाय र. त्याच्या नावाची चर्चा झाली. अरे कोहिनूर हिरा यो शिरगाववाला, कोहिनूर हिरा यो शिरगाववाला, कशात कम नाही रे दादा कशात कम नाही रे. आमचा प्रवीण भाऊ राऊतच्या ये नावात दम हाय रे. आमचा प्रवीण भाऊ राऊतच्या ये नावात दम हाय रे.
आमच्या प्रवीण भाऊ राऊत लय नावात दम हाय रे. आमच्या प्रवीण भाऊ राऊत लय नावात दम हाय रे.
असतो सदा कामात उमेश दादाचा दादा, अरे ये वाडा हे आमचा प्रवीण भाऊ भाऊनी वरती यायचं, स्टेजवर यायचं. ये ना. या. ए, ए, ए.
दमलई हाय प्रवीण दादाच्या नावात.
ए, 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 ए.
दादा असतंय बघा कायम.
एकवीरा आई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी. एकवीरा आई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी.
एकवीरा आई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी. एकवीरा आई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी.
बदलापूर शहरात त्याच्या नावाचा चालतोय र बोलबाला. बदलापूर शहरात त्याच्या नावाचा चालतोय र बोलबाला. अरे ओंकार सुरवल आला राहतेला, ओंकार सुरवल, ओंकार दादा आला राहते, ओंकार सुरवल आला. अरे अनुज दादा आला रे आमचा बंटी दादा आला, हे अनुज दादा आला रे बंटी दादा. नवरा कसा नाव घे पोरी तुझा नवरा कसा ग नवरा कसा, ये नाव घे पोरी तुझा नवरा कसा ग नवरा कसा.
होते कुशल, सुयोधरावांचे नाव घेते सर्वांसाठी स्पेशल.
अरे वा क्या बात है. अगं नाव घे मला पोरी लाजू नको, अगं लाजू नको पोरी रुसू नको. अगं नाव घे पोरी तुझा नवरा कसा ग नवरा कसा. जमलई ओ गौलबसारा, जमलई ओ गौलबसारा, नव्यान वाजे वाजगाय जाईल तिथल्या आमच्या अजय दादाची ए अजय फडके दादा, स्टेजवर यायचं. अजय दादांनी स्टेजवर यायचं. करतोय दावा नवीन दसरा माझा भाऊ शिकला. अजय दादा करतोय दावा नवीन दसरा माझा भाऊ शिकला.
मोटारीचे नादन माझ्या बाया जाईल्या गार गो, हे बाया जाईल्या गार म्हणतान फिराय मोटार कार गो. मोटारीचे नादन माझ्या बाया जाईल्या गार गो, बाया जाईल्या गार म्हणतान फिरायला मोटार कार गो. आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी ते गळ्या, आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी ते गळ्या. बाया का ग तुम्ही रोसल्या ना, बाया ग का ग तुम्ही रोसल्या.
या ये. अजून काय काय मान पाहिजे तुम्हाला?
नादन माझ्या बाया जाईल्या गार गो, बाया जाईल्या गार म्हणतान फिरायला मोटार कार गो.
ए, ए, ए.
बदलापूर शहरात नावाचा चालतोय रे बोल बाला. कोण आला माहिती का? हे कोण आला? अरे बाबू दादा आला रे आमचा बाबू चौधरी आला.
तर मित्रांनो, या साईडला सगळी पोरं आपली ऑर्केस्ट्राची बसलेली आहेत आणि जेवण पण एकदम पद्धतशीर वाढत आहे.
त्याला भाजी सांगितलं.
सागर भाऊ पण इथं बसले. सागर भाऊ काही जेवलं काय समजलंच नाही. या साईडला बघा, हे हे हनुमोल कर्ण अर्जुन बसलेले आहेत जेवायला. आपली सगळी टीम बसलेली आहे जेवायला, तर जेवून घेऊया. तर फायनली मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आता सगळी मुलं चाललेली आहेत आपल्या ऑर्केस्ट्रा छकडेवाल्यांची. नितू दादा बाय, गणेशदा बाय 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 बाय.
चल धीरे भाऊ येतो. आपला खूप भारी शो झाला आणि तुझी सगळे नातेवाईक तिथे मित्रमंडळी होती. एक नंबर टीप बीप आली भाई कडक. सत्तावीस ला आपला अंबरनाथ ठाकूरपाड्याला शो.
कडक ना, कडक ना. ठाकूरपाडा, ठाकूरपाडा.
चल
भाई साहब रुको, ओ भाई साहब. चला मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओला भेटूया. Bye bye. <laughs> Neetu भाऊ, काय बोलायचं आहे लास्टचा?
भावा, काय नाही, एक नंबर शो झाला आपला आणि उद्या परवा आपल्याला शो चालूच आहेत आता आणि खूप मजा येते ऑर्केस्ट्राला, नादच नाही भाई.
सावकाश जा. हम्म. खूप मजा येते ऑर्केस्ट्रा छकडेवाला मध्ये तर विषयच खोले.
आज एकदम कडक टीप आली, टीप पण एकदम कडक आली. मी चॉकलेट खाल्ले त्याच्यामुळे आवाज थोडा गुंततो.
हो,
आणि धीरे भाऊच्या चॅनलला सगळ्याही सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा कशी व्हिडिओ करतो तो.
सबस्क्राईब करा, बेल आयकॉन को क्लिक करो. चलो,
चला गुड नाईट, मी पण जातो, उद्या जॉबला जायचं आहे. चल good night, Bye.
bye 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 bye. चला चला, काय बोलतो?
तुझी गाडी कुठे आहे?
माझी गाडी तिथे आहे. तर मित्रांनो, अशी धमाल केली ऑर्केस्ट्रा आमचा असाच पुढे जाऊ दे आणि एकदम महाराष्ट्रामध्ये तर नाव झालेलं आहे.
एक दोन तीन ऑर्केस्ट्रा छकडेवाल्यांचा बोलायचा. मी एक दोन तीन बोला ऑर्केस्ट्रा छकडेवाल्यांचा.
हा. तर मित्रांनो, ऑर्केस्ट्रा छकडेवाल्यांचा.
एक दोन तीन ऑर्केस्ट्रा छकडेवाल्यांचा.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चलो, नेक्स्ट व्हिडिओ पे मिलते. Bye bye.